नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपला कमीत कमी खर्चात शेती करण्याचा जो प्रयास चालू आहे त्या प्रयासामध्ये जे काम चालू आहे त्या कामामध्ये जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण सगळ्याच विषयात सगळ्याच पिकात आपण कमीत कमी खर्चात उत्पादनाचा दर्जा चांगला ठेवून खर्च कमी करण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण पपई ह्या विषयावर थोडासा संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, पपई मी नेहमी सांगतो की द्राक्षाला नेहमी 1-2 पीक सपोर्टला पाहिजे. म्हणजे ते अशासाठी की द्राक्षावर नुसतं अवलंबून राहिला आणि त्यात जर थोडासा प्लस मायनस धोका निसर्गामुळे झाला, दरामुळे झाला, तर तो आपल्या हातात राहत नाही, आपण नुकसानीत येऊ शकतो. अशासाठी जर इतर पिकं थोडीफार आपण ठेवली, म्हणजे वन क्रॉप पद्धतीत न जाता मल्टी क्रॉप पद्धतीत आपण जर गेलो तर आपल्याला एका नाही एका पिकातून चांगले पैसे मिळतात आणि ते पैसे आपण द्राक्ष पिकासाठी लावून द्राक्षाचे पैसे एका वेळी आपण यूज करू शकतो. अशासाठी पपई पिकाची बांध लागवड करणे, पपई पिकाची शेत लागवड करणे, जिथं म्हणून जागा भेटेल अशा ठिकाणी पपईचं रोप लावणे, असे 1000 रोपं जरी आपण आपल्या बागेच्या कडेने किंवा शेतात लावली तरी अत्यंत चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. पपईचा लागणीचा कालावधी समजा वर्षभर आपण पपई लावू शकतो, पण समजा जानेवारीत लागण केली आपण पपईची तर 3 महिन्यानंतर आपल्याला त्याचं कळी चालू होते. म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये कळी चालू झाली की एक कळी परिपक्व व्हायला 6 महिन्याचा कालावधी जातो. म्हणजे एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबरला आपलं त्याचं उत्पादन चालू होऊ शकतं. म्हणजे बागेच्या सायमल्टेनियसली आपल्याला त्याचे पैसे मिळत चालू होतात. ऑक्टोबरला आपण बाग छाटतो. तिथून पुढं ते 9 महिने झाड आपल्याला उत्पादन देतं. म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, पुढचा मे संपेपर्यंत आपल्याला ते झाड उत्पादन देतं. म्हणजे एकूण 18 महिन्याचं पीक आहे पपई. फळाचा लागणीचा, कळीचा लागण्याचा कालावधी सांगितला, फळाचा लागणीचा कालावधी सांगितला, त्याची पक्वता सांगितली आणि आपल्याला एक सेकंड कॅश क्रॉप म्हणून आपण त्याच्याकडे बघू शकतो. ह्या 9 महिन्याच्या कालावधीत कुठंतरी 1 ते 2 वेळा दर आपल्याला इतका चांगला मिळून जातो की आपले बऱ्यापैकी पैसे होतात.
ह्याच्यावरचे रोग, ह्याच्यावरचे व्हायरस, ह्याच्यावरच्या किडी ह्या अत्यंत कमी आहेत. त्याला फारसा मोठा पैसा खर्च करावा लागत नाही. पुणे, मुंबई दोन्ही मार्केट आपल्याकडे ओपन आहेत. मित्रांनो, नक्की पपईची शेती करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.